नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
सिडकोचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय शिरसाट sidako यांनी मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळाला भेट देऊन प्रकल्पाच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळी सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, सहव्यवस्थापकीय संचालक शान्तनु गोयल, दिलीप ढोले, श्रीमती गीता पिल्लाई, मुख्य महाव्यवस्थापक परिवहन व विमानतळ sidako श्रीमती शीला करुणाकरन यांच्यासह sidako आणि विमानतळ प्रकल्पाशी संबंधित सिडकोचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सिडकोतर्फे साकारण्यात येत असलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा राष्ट्रीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रकल्प आहे. नवी मुंबईसह राज्याच्या आणि देशाच्या विकासाकरिता हा प्रकल्प योगदान देणारा आहे. प्रकल्पाच्या कामाची प्रगती समाधानकारक असून प्रकल्पाच्या गतिमान अंमलबजावणीकरता तसेच कालमर्यादेमध्ये कामे पूर्ण करण्याचे संबंधितांना निर्देशही यावेळी देण्यात आले आहेत. यामुळे लवकरच येथून विमानाचे उड्डाण होणार आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.